नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण कोळंबीचा झणझणीत रस्सा कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. अगदी छान चवीला होतो आणि ओल्या नारळाची टेस्ट त्याच्यामध्ये उतरते. तर असा झणझणीत रस्सा आपण झटकीपट तयार करणार आहोत आपल्या किचनमध्ये. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
या ठिकाणी पाव किलो एवढ्या कोळंब्या घेतलेल्या आहेत, मध्यम आकाराच्या आहेत आणि या मी मार्केटमधूनच स्वच्छ करून आणलेल्या आहेत. म्हणजे याचं जे वरचं कवर असतं ते काढून यामध्ये एक धागा असतो काळ्या रंगाचा, तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. जर तो आपल्या पोटात गेलं तर पोटामध्ये दुखण्याची शक्यता असते, त्यामुळे कोळंब्या घेताना स्वच्छ करून घ्यायच्या. आता आपण याला एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यानंतर आपण याला थोडंसं हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे. म्हणजे हळद मीठ याला छानपैकी मुरलं जातं. तर पहिल्यांदा आपण अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा एवढी हळदसुद्धा घालायची आहे. आता हळद मीठ छान असं कोळंबीला लावून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला ही कोळंबी बाजूला ठेवून द्यायची आहे, म्हणजे याचं मॅरिनेशन होऊन जातं. तर तेवढ्या वेळामध्ये आता आपण मसाला काढून घेणार आहोत. तर या कोळंबीसाठी आपण काय काय मसाला घेतलेला आहे ते आता पाहूया. या ठिकाणी चार मध्यम आकाराचे कांदे, अर्धा नारळ, दोन टोमॅटो, आलं लसूण घेतलेलं आहे, एक इंच आलं आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याचसोबत आपण ओलं आमसूलसुद्धा घ्यायचं आहे आणि आता आपण या मसाल्याला भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण तीन ते चार टेबलस्पून तेल कढईमध्ये गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये पहिल्यांदा नारळ छान तळून घ्यायचा आहे. तर हा ओला नारळच वापरायचा आहे कोळंबीचं कालवण करताना. तर कोळंबीच्या रश्श्याला छान अशी चव येते अशा पद्धतीचा आपण ओला नारळ जेव्हा रश्श्यासाठी वापरतो तेव्हा. तर पहिल्यांदा आपण प-, हे खोबरं आहे ते छान असं तांबूस रंग येऊपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर एवढा नारळ भाजण्यासाठी आपल्याला दोन मिनिटाचा वेळ लागू शकतो. गॅस एकदम मी मीडियम ठेवलेला आहे आणि या पद्धतीने पहा छान आता तांबूस रंगावरती आपलं ओलं खोबरं यायला लागलेलं आहे. तर आता आपण या खोबऱ्याला काढून घ्यायचं आहे आणि याच तेलामध्ये आपल्याला कांदासुद्धा भाजून घ्यायचा आहे.
आणि कांदा आपण आता तेलामध्ये सोडूया भाजण्यासाठी. तर या ठिकाणी चार मध्यम आकाराचे कांदे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने स्लाइस केलेला कांदा हा पटकन असा छान तांबूस रंगावरती भाजला जातो. गॅस सुरुवातीला मोठा ठेवायचा आणि थोडासा गुलाबी रंगावर कांदा झाला की मग गॅस आपण मीडियम करून अगदी तांबूस रंग येऊपर्यंत कांदा छान भाजून घ्यायचा आहे. आणि एवढा कांदा भाजण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिटाचा वेळ लागतो, कारण हा ओला कांदा आहे आणि आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. जेवढा कांदा आपण छान फ्राय करतो तेवढाच आपल्या रश्श्याला छान असा सुगंध येतो आणि घट्टसरपणा येतो. म्हणजे आपलं जे कोळंबीचं कालवण आहे ते एकदम दाटसर होतं. त्यासाठी कांदा भाजताना अगदी तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर पहा, दोन ते तीन मिनिटांमध्ये एकदम तांबूस रंगावरती आपला कांदा भाजला गेलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि संपूर्ण आपण आता मसाला म्हणजे कांदा आणि खोबरं भाजलेलं आहे ते थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपण याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता कांदा खोबरं पहा थंड झालेलं आहे. सुरुवातीला आपण खोबरं वाटून घ्यायचं आहे आणि आलं लसूण त्यासोबत वाटून घ्यायचं, म्हणजे हे पटकन वाटलं जातं, याचे मोठे कण शिल्लक राहत नाहीत. आणि नंतरच यामध्ये आपण कांदा घालायचा आहे आणि तो बारीक करून घ्यायचा आहे. तर पहा, पहिल्यांदा आलं लसूण आणि खोबरं मी वाटून घेत आहे. तर पहा, आलं लसूण आणि खोबरं छान असं वाटलं गेलेलं आहे. तर यामध्ये आता आपण भाजलेला कांदा घालायचा आहे आणि त्याचसोबत दोन टोमॅटो बारीक कट करून ठेवले होते ते सुद्धा घालायचे आहेत. आणि आपल्याला वाटताना जास्त पाणी घालण्याची गरज पडणार नाही, कारण टोमॅटोमध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे आपण वाटण छान असं करून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असं त्याचं वाटण झालं पाहिजे, म्हणजे एकदम मऊसूद असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मोठे कण राहणार नाही त्याची काळजी घ्यायची, म्हणजे आपला मसाला छान असा थिक होतो, ग्रेव्ही मस्त होते एकसारखी. तर आता आपण झाकण लावून हे पहिल्यांदा वाटण तयार करून घेऊया.
तर पहा, या पद्धतीचं वाटण तयार झालेलं आहे. तरीसुद्धा हे थोडंसं मला जाडसर वाटत आहे, त्यामुळे दोन टेबलस्पून किंवा तीन टेबलस्पून एवढं पाणी घालून परत हे आपण थोडंसं बारीक करून घेऊया, म्हणजे एकसारखी अशी ग्रेव्ही तयार होते. तर पहा, छान असं हे वाटण आता आपलं एकदम सॉफ्ट झालेलं आहे, पहिल्यापेक्षा हे छान असं बारीक झालेलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा ग्रेव्ही फोडणी करणार आहोत. तर ग्रेव्हीची फोडणी करण्यापूर्वी आपण जी कोळंबी मीठ आणि हळद लावून ठेवली होती ती पहिल्यांदा फ्राय करून घ्यायची. त्यासाठी कढईमध्ये आपण पहिल्यांदा दोन ते तीन टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की तीन ते चार कोळंब्या एका वेळेला सोडून घ्यायच्या आणि छान अशा मध्यम आचेवरती याला फ्राय करून घ्यायचं. जास्त वेळ फ्राय करायचं नाही, तर एक मिनिटभर फक्त याला फ्राय करून घ्यायचं, कारण अशा पद्धतीने फ्राय झालेली कोळंबी ही मसाल्यामध्ये पटकन शिजते आणि याचा वास येत नाही. त्यासाठी पहा, कढईमध्ये कोळंबी सोडली की लगेचच याला आपण उलटपलट करून घ्यायचं. तर छान अशी कोळंबी श्रिंक होते आणि अशा पद्धतीची गोल आकारामध्ये तयार होते. तर या पद्धतीने आपण आता उरलेल्या कोळंब्यासुद्धा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी मिनिटभर फ्राय करायचं, त्यापेक्षा जास्त फ्राय करायचं नाही आणि त्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर या कोळंब्या छान फ्राय झालेल्या आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेल्या सर्व कोळंब्या आपण याच पद्धतीने फ्राय करून काढायच्या आहेत. तर जोपर्यंत मी कोळंबी फ्राय करत आहे तोपर्यंत एका बाजूला मी दोन शेवग्याच्या शेंगा पातेल्यामध्ये शिजण्यासाठी ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा बटाटासुद्धा कट करून ठेवलेला आहे पाण्यामध्ये. तर आपण या कोळंबीचा रस्सा जो बनवणार आहोत त्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगासुद्धा वापरणार आहोत आणि त्याचबरोबर आपण बटाटासुद्धा घालणार आहोत. शेवग्याच्या शेंगेचा जो वास आहे किंवा स्वाद आहे तो या कोळंबीसोबत अतिशय सुंदर लागतो. आणि तर पहा, सगळ्या कोळंब्या आता आपल्या तळून झालेल्या आहेत, थोड्या फ्राय करून झालेल्या आहेत. तर या आपण एका बाजूला ठेवून देऊया आणि याच कढईमध्ये आपण मसाला भाजण्यासाठी घालणार आहोत.
कढईमध्ये पाहू शकताय थोडंसं तेल शिल्लक आहे, ज्या कोळंब्या फ्राय केल्या होत्या त्याचंच हे तेल आहे. तर यामध्ये आपण दोन ते तीन टेबलस्पून एवढं तेल आणखीन वाढवूया. तर आपल्या रश्श्याला छान कट आला पाहिजे, म्हणजे वरच्या बाजूला छान असा तवंग यायला पाहिजे, त्यासाठी आपण थोडंसं जास्तीचं तेल या ठिकाणी घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आता संपूर्ण वाटून ठेवलेला मसाला छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर यामध्ये सुरुवातीला आपण तेल तापलं की लगेचच हिंग घालायचा आहे. त्यावर आता आपल्याला वाटण घालायचं आहे. तर जे आपण वाटण बनवून ठेवलं होतं कांदा, खोबरं, आलं, लसूण, त्याचंच वाटण आपण यामध्ये पहिल्यांदा भाजून घ्यायचं आहे. आणि एवढं वाटण आपल्याला भाजण्यासाठी तीन ते चार मिनिटाचा वेळ लागू शकतो. गॅस थोडासा मोठा ठेवायचा आहे आणि हे अगदी छान भाजून घ्यायचं. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजायचं आहे, त्यामुळे अगदी चमच्याने हलवत राहायचं आणि एकसारखं असं हा मसाला आपण छान तेलामध्ये परतून घेत राहायचं आहे. दोन तीन मिनटं झाली की छान असं बघा मसाल्याला छान तेल असं सुटलेलं दिसत आहे. तर या पद्धतीचा मसाला आपला भाजून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मसाला भाजला की आपल्या कालवणाला छान असा कट येतो आणि मसाल्याचा पूर्ण कच्चेपणा निघून जातो, त्यामुळे आपल्या कालवणाला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि रस्सा एकदम दाटसर होतो. तर पहा या पद्धतीने छान असं आपण हा मसाला परतत राहायचं आहे. तर आता आपल्याला पुढचे मसाले यामध्ये घालायचे आहेत. जे कोरडे मसाले असतात, पावडर मसाले, ते आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. पहिल्यांदा आपण यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. बेडगे मिरचीचं तिखट आहे, यामुळे रश्श्याला छान असा रंग येतो. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला आहे, तर हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, तो आपण यामध्ये घालायचा आहे. तोही दोन चमचे भरून घालायचा आहे. आणि आता हे तिखट पूर्णपणे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर या ठिकाणी मी घरगुती कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, तर तो कसा बनवायचा त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही जरूर पहा, कारण त्याने भाज्यांना टेस्ट अतिशय सुंदर होते. व्हेज किंवा नॉनव्हेज जरी कोणतेही रस्सा भाजी आपण केली तरी तो मसाला छानच लागतो. त्या मसाल्यामध्ये केलेली भाजी चवीला सुंदरच लागते. तर आता या भाजलेल्या मसाल्यामध्ये आपण पहिल्यांदा बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत. तर बटाट्याच्या मध्यम आकाराच्या फोडी करायच्या आणि त्या स्वच्छ धुवून याच्यामध्ये घालायच्या आहेत. आणि एकदा आपण मसाल्यामध्ये या बटाट्याच्या फोडी मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपण आता कोळंबी फ्राय करून ठेवली होती, ती कोळंबी यामध्ये घालूया.
तर पाव किलो कोळंबी घेतलेली आहे, त्यासाठी आपण मध्यम आकाराचा असा एक बटाटा वापरलेला आहे आणि त्याचबरोबर आपण यामध्ये आता आमसुलंसुद्धा घालायची आहेत. तर हे दोन ते तीन ओल्या आमसुलाची पानं आहेत ती आपण घालायची आहेत. तुमच्याकडे ओली आमसुलं नसेल नसतील तर तुम्ही सुकलेली आमसुलं असतात तीसुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवून ती वापरली तरीसुद्धा चालेल. आमसुलामध्ये ना छान असा आंबटपणा असतो की जो कोळंबीच्या रश्श्यामध्ये चवीला सुंदर लागतो. तर पहिल्यांदा पहा, हे संपूर्ण आपण एकत्र मिक्स करून घेऊया. म्हणजे कोळंबीला आणि बटाट्याला आपण संपूर्ण मसाला लावून घेतलेला आहे. तर एका बाजूला आपल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्यासुद्धा शिजलेल्या आहेत. तर ते शिजत असताना थोडंसं मीठ घालून शेंगा शिजवून घ्यायच्या आणि त्या पाण्यासहित आपण या रश्श्यामध्ये ओतून द्यायच्या आहेत. तर हे गरम उकळलेलं पाणीसुद्धा आपलं मसाल्यामध्ये जातं आणि त्यासोबत शिजलेल्या शेंगासुद्धा मिक्स होतात. आता संपूर्ण मसाला हा तळातून असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एका बाजूला परत मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर जेवढा आपल्याला रस्सा पातळ करायचा आहे तेवढा आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर रस्सा सुरुवातीला थोडा पातळच ठेवायचा, कारण बटाटा शिजल्यानंतर रस्सा आणखी थोडा घट्ट येतो. त्यामुळे आपण आणखी दोन कप एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला आपण शेंगामध्ये जे शिजायला ठेवलेलं पाणी होतं ते एक कप होतं आणि आता दोन कप पाणी आपण गरम करून यामध्ये घालायचं आहे. जोपर्यंत पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण यावर झाकण ठेवूया, म्हणजे या मसाल्यामध्ये कोळंबी आणि बाकी सर्व जिन्नस आहेत ते छान मुरले जातील आणि तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा गरम होईल आणि नंतरच ते गरम झालेलं पाणी आपण या रश्श्यामध्ये घालायचं आहे. आणि गरम झालेलं पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेलं आहे, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडासा मसाला लागलेला होता. तर ते मिक्सरचं भांडंच या ठिकाणी मी स्वच्छ करून यामध्ये धुवून घालणार आहे. म्हणजे मिक्सरच्या भांड्याचा सुद्धा मसाला या पूर्णपणे आपल्या रश्श्यामध्ये उतरला जातो. तर या पद्धतीने पहा, आपण या ठिकाणी दोन कप एवढं पाणी परत रश्श्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हा कोळंबीचा पूर्णपणे रस्सा आपण तळातून हलवून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला याला दहा ते पंधरा मिनिटासाठी एकदम मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि याला शिजवून घ्यायचं आहे. तर यावर हलकंसं आपण तिरकं झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर हा रस्सा आपण उकळी काढायचा आहे.
आता आपण यामध्ये एक चमचा एवढं मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण थोडंसं मीठ कोळंबीला लावलं होतं, त्याचबरोबर आपण शेवग्याच्या शेंगा शिजण्यासाठी सुद्धा थोडंसं मीठ घातलं होतं. तर त्या अंदाजानेच आपण आता रश्श्याला टेस्ट येण्यासाठी वरून मीठ घालायचं आहे. तर जेवढं मसाल्यांना गरजेचं मीठ आहे तेवढंच आपण यामध्ये मीठ घालूया. तर साधारणपणे एक चमचाभर मीठ आपण यामध्ये घालायचं आहे. तर हा कोळंबीचा रस्सा थोडासा घट्ट वाटत आहे, तर यामध्ये आणखी आपण अर्धा कप गरम पाणी घालायचं आहे, कारण बटाटा शिजला की हे जे कालवण आहे कोळंबीचे ते आणखी थोडंसं दाटसर येतं. तर पाहू शकता या पद्धतीचं असं आपलं छान असं कालवण तयार झालेलं आहे आणि एवढी कन्सिस्टन्सी आपण आपल्या रश्श्याची ठेवायची आहे. तर आता याला मीडियम गॅस ठेवून आपण एक उकळी काढूया आणि त्यानंतर एकदम स्लो गॅसवर याला दहा ते पंधरा मिनटं आपण शिजवून घ्यायचं आहे. तर दहा मिनटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या रश्श्याला छान असा कट सुटायला सुरुवात झालेली आहे. तर थोडीशी ओली कोथिंबीर असते ती बारीक करून यामध्ये घालायची आहे आणि आणखी पाच मिनटं आपण याला स्लो गॅसवरती आता उकळून घ्यायचं आहे. तर पहा एकदम स्लो गॅसवरती आणखी पाच मिनटं उकळल्यानंतर आपल्या रश्श्याला किती छान असा कट आलेला आहे आणि याच्यातली कोळंबी शिजलेली आहे की नाही हे सुद्धा आपण एकदा चेक करायचं आहे. तर चमच्याने आपण अशा पद्धतीने तोडून पाहायचं, जर कोळंबी पटकन तुटली तर समजून जायचं की हे आपलं कालवण आता छान तयार झालेलं आहे. आणखी दोन तीन मिनटं आपण शिजवणार आहोत आणि त्यानंतर आपण आता गॅस बंद करणार आहोत. तर हे को कोळंबीचं कालवण आहे ते आपलं तयार झालेलं आहे किंवा कोळंबीचा रस्सा म्हणू शकतो. तर हा आपला खाण्यासाठी आता तयार आहे. तुम्ही पाहू शकताय किती छान असा कट आलेला आहे आणि आपलं कालवण किती मस्त दिसत आहे. तर आणखी पाच मिनिटांनी छान असं आणखी तांबूस रंगावरती हे कालवण तयार झालेलं आहे आणि या पद्धतीची पहा कोळंबीची ग्रेव्ही किंवा रस्सा आपला तयार आहे. आणि आपण याला भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत किंवा भातासोबत सर्व करू शकतो. चवीला अतिशय सुंदर लागते. कोळंबी तर यात यामधली चवीला सुंदर लागतेच, पण त्यासोबत यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा वापरलेला आहे तर तो सुद्धा चवीला खूप सुंदर लागतो. तर अशा पद्धतीने पहा अगदी झटकीपट आपण कोळंबीचा रस्सा बनवलेला आहे. कशी वाटली ही रेसिपी, आवडली ना तर तुम्ही सुद्धा या संडेला अशा पद्धतीने छान असा कोळंबीचा रस्सा बनवून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करायला विसरू नका.
आवडलाच असेल तर व्हिडिओला भरपूर शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.